राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांना सर्वप्रथम अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना मी अभिवादन करतो. आज आपले सर्वांचे मार्गदर्शक क्रांतिपुरुष आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांच्या अमृत महोत्सवानिमित्त आपण सर्वजण जमलेले आहोत. त्यांचा आज जन्मदिवस आहे, त्यानिमित्त सर्वांच्या वतीने साहेबांना मी जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक अशा सदिच्छा देतो. त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी जिजाऊच्या चरणी प्रार्थना करतो. दोन ते तीन मिनिटांमध्ये माझं हे प्रास्ताविक मी संपवणार आहे. आपल्याला माहिती आहे, विचारपीठावरील आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय खेडेकर साहेब, बी जी कोळसे पाटील सर, माळवतकर अण्णा, माधवराव पाटील शेळगावकर, प्राध्यापक इंद्रजित भालेराव सर, त्याचबरोबर सर्व विविध भागातून आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, संयोजन समिती जी आहे अमृत महोत्सव, आदरणीय घोगरे साहेब, कामाजी पवार साहेब, तनपुरे सर, मेहकरे साहेब, शिकरे साहेब, गाडगे साहेब, अरविंदजी गावंडे, सौरभजी खेडेकर, सन्माननीय मनोजजी आखरे, विचारपीठावरील इथं सर्व मान्यवर जमलेल्या माझ्या बहिणींनो आणि भावांनो, साहेबांचा सत्कार करण्यामागे आमची एक भूमिका फक्त दोन मिनिटात मी सांगणार आहे. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की मराठे स्वतःला वाघ समजत होते आणि वाघाने संघटन करायचं नसतं असा एक नियम आपल्या प्रत्येकाच्या मस्तकामध्ये पेरलेला होता. वाघ आहेत की नाही हा नंतरचा मुद्दा आहे, परंतु जगात अनेक संघटना कोणीही करेल, परंतु मराठ्यांचं संघटन करणं किती अवघड आहे याची आपल्याला सगळ्याला कल्पना आहे. आणि अशा वाघाचं संघटन करणारा माणूस कसा ग्रेट असेल ते म्हणजे आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब आहे. अशा ह्या विखुरलेल्या मराठ्यांना त्यांच्या मस्तकामध्ये प्रबोधनाचा विचार घालून हे जे महासंघटन खेडेकर साहेबांनी उभं केलं आणि आपलं अविरत आयुष्य आंतरबाह्य असं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे की व्यक्तिगत आयुष्य आणि सामाजिक आयुष्य असं खेडेकर साहेबांना उरलेलं नाही. संपूर्ण समाजासाठी आपलं अख्खं आयुष्य पणाला लावणारं अलीकडच्या काळातलं हे दुर्मिळ उदाहरण आहे. डॉक्टर आहा साळुंके सर असं म्हणतात की महाराज सयाजीराव गायकवाड आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्यानंतर कुणबी मराठा समाजामध्ये एवढं महाप्रचंड वैचारिक संघटन उभं करणारं जर कोणतं नाव असेल तर ते आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब आहे. आणि म्हणून या चळवळीला नवदिशा देऊन नवक्रांतीच्या वाटेवर आणण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे.
मराठा सेवा संघाच्या स्थापनेच्या पस्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये असं कोणतंही क्षेत्र ज्ञानाच्या क्षेत्रातलं त्यांनी ठेवलेलं नाही. सर्वीकडे विधायक हस्तक्षेप करून धर्म असेल, शिक्षण असेल, इतिहास असेल, सर्व क्षेत्रामध्ये हस्तक्षेप करून नवे पर्याय खेडेकर साहेबांनी या चळवळीला दिलेले आहेत. एकोणीसशे तीस ला मराठा समाजाची कुणब्यांची जी प्रबोधनाची चळवळ राजकीय पक्षात विसर्जित झाली होती, त्याच्या शहात्तर वर्षानंतर त्या चळवळीचं पुनरुज्जीवन खेडेकर साहेबांनी एकोणीसशे नव्वद ला केलं आणि या नव समाजाला दिशा दिली. कुणबी मराठाच नव्हे तर समग्र बहुजन समाजाला एक नवा विचार देणारं युगप्रवर्तक नेतृत्व म्हणजे आदरणीय खेडेकर साहेब आहेत. आपल्याला माहिती आहे, जिवंतपणी माणसाचा आपण सन्मान केला पाहिजे. त्यांच्या हयातीमध्ये त्यांनी मांडलेला विचार जगणारी माणसं तयार झाली, ही एक मोठी सामाजिक क्रांती आहे. आणि म्हणून या वैचारिक नेतृत्वाचा आपल्याला एक योग्य सन्मान आपण केला पाहिजे. हे साहेबांसाठी नाही तर अनेक पुढच्या पिढ्यांना प्रेरणा मिळावी म्हणून एक अमृत महोत्सव समिती या ठिकाणी स्थापन करण्यात आली आणि गेली वर्ष दीड वर्ष त्यावर काम करून साहेबांच्या जीवनावर आधारित एक वैचारिक ग्रंथ आज त्याचं प्रकाशन होणार आहे. क्रांतिपुरुष PurushottamKhedekar असं त्या ग्रंथाचं नाव आहे. सुप्रसिद्ध लेखक मदन पाटील हे त्याचं लिखाण त्यांनी केलेलं आहे, त्यावर इंद्रजितभालेराव सर बोलणार आहे, त्याच्यात मी जाणार नाही. परंतु एकोणीसशे शहाऐंशी साली वीर उत्तमराव मोहिते यांनी पंजाबराव देशमुखांचं जसं वैचारिक चरित्र लिहिलं होतं त्या, त्या पद्धतीचं हे चरित्र असणार आहे आणि आज ते चरित्र बाहेर सवलतीमध्ये सगळ्यांना उपलब्ध पण आहे. आणि म्हणून एक वैचारिक दिशा समोरच्या समाजाला, येणाऱ्या पिढ्यांना मिळावी म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला प्रतिनिधिक स्वरूपामध्ये अमृत महोत्सव समिती असली तरी मराठा सेवा संघ आणि इतर सर्व समाज बांधवांचे ऋण आणि प्रेम या सर्वांच्या पाठीमागे आहेत. त्यांच्या सर्वांच्या सहकार्यानेच हा कार्यक्रम आपण घेत आहोत. सर्वांचे नाव घेणं शक्य नाही, परंतु प्रतिनिधिक स्वरूपामध्ये सर्व जी अमृत महोत्सव समिती, मराठा सेवा संघ, सर्व पदाधिकारी, इथल्या बहुजनवादी सर्व संघटना या सर्वांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो, सर्वांचं स्वागत करतो. पुण्यामध्ये सन्मान करण्यामध्ये एक वेगळा उद्देश होता, कारण पुणे हे चळवळीचं आणि विचार कलहाचं केंद्र आहे. इथे महात्मा ज्योतिराव फुले यांनी आणि त्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी या दे-, या देशातली विषमता उद्ध्वस्त करण्यासाठी इथे वैचारिक मुहूर्तमेढ रोवलेली आहे आणि त्याच महात्मा फुले यांच्या या पुण्यामध्ये तो वारसा खेडेकर साहेबांनी चालवला, म्हणून क्रांती पुरुष म्हणून आज गौरव सर्व समाजाच्या वतीने आज साहेबांच्या या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून ही एक दिशादर्शक अशी ही आजची ऐतिहासिक घटना राहणार आहे. आपण सर्वजण त्याला साक्षीदार आहात, आपण सर्वजण आलात, त्याबद्दल मी सर्वांचं ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.